हॅलो एव्हरीवन, आज आपण बोलणार आहोत एक छोट्याशा पण जबरदस्त फळाबद्दल, Barbados cherry. हो, हे लालसर गोड आंबट फळ आहे छोटंसं, पण याचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. तर मग चला, आरोग्याची ही सुपरफूड जर्नी सुरू करूया. Barbados cherry, ज्याला आपण acerola cherry असंही म्हणतो, हे मूळचं कॅरिबियन बेटामधलं फळ आहे, पण आता ते भारतातही काही भागांमध्ये मिळू लागलं आहे. हे फळ आकाराने लहान, पण त्यात लपले आहेत अनेक आरोग्यदायी गुण. यामध्ये आहे व्हिटॅमिन सीचा भांडार. हो, एका छोट्याशा बार्बेडोस चेरीत संत्र्याच्या तुलनेत तीस ते पन्नास टक्के अधिक व्हिटॅमिन सी असते. सर्वात मोठा फायदा म्हणजे इम्युनिटी बूस्टर. आजकालच्या हवामानात आणि धकाधकीच्या जीवनशैलीत रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणं खूप गरजेचं आहे. Barbados cherry शरीराला व्हिटॅमिन सी पुरवते, जे शरीरातील पेशींना बळ देते आणि संसर्गापासून लढण्याची ताकद वाढवते. सर्दी, खोकला, ताप लांबच राहतात. जेव्हा आपण स्किन ग्लो, अँटी एजिंग आणि नैसर्गिक सौंदर्याचा विचार करतो, तेव्हा Barbados cherry हे खरंच वरदान ठरतं. यातील अँटीऑक्सिडंट्स आणि कोलेजन बुस्टिंग घटक त्वचेचे वृद्धत्व थांबवतात, सुरकुत्या कमी करतात आणि त्वचेला नैसर्गिक तेज देतात. संध्याकाळी महागडे क्रीम लावण्यापेक्षा सकाळी एक Barbados cherry खा. आणि वजन कमी करताय का? मग Barbados cherry तर तुमचं गुप्त शस्त्र ठरू शकतं. या फळात कॅलरी कमी, भरपूर प्रमाणात फायबर्स आणि ते खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि खाण्याच्या गरजा कमी होतात. आपल्यासाठी डोळ्यांचं आरोग्यही महत्त्वाचं आहे. बार्बेडोस चेरीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए सुद्धा असते, जे दृष्टीसाठी लाभदायक ठरते. तसेच यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स मेंदूला ताकद देतात. तणाव, थकवा, एकाग्रतेचा अभाव हे सगळं कमी होण्यास मदत होते. तर ही चेरी म्हणजे तुमच्या मेंदूचं नैसर्गिक टॉनिकच. Barbados चेरीमध्ये नैसर्गिक फायबर्स असल्यामुळे ती पचनासाठीही खूप फायदेशीर आहे. अजीर्ण, गॅस, अपचन यासारखे त्रास असतील तर हे फळ पोटाला दिलासा देते. त्याचबरोबर लिव्हर साफ करतं आणि शरीर डिटॉक्स होतं. तर एक लहान फळ पण फायदे अगणित, म्हणजेच Barbados cherry हे सुपरफूड तुमच्या आरोग्याला नवा उत्साह देऊ शकते. खाणार ना रोज एक Barbados cherry? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही चेरी ही ट्राय केली आहे की नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन आरोग्यविषयक माहिती घेऊन. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Barbados cherry खात राहा. नमस्कार.